नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या बहिणींसाठी आपण महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहोत. जून जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत दर महिन्याला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होत असतात. पण आता जुलै महिना उजळला असताना सुद्धा जून महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना अद्याप मिळालेला नाही. जून आणि जुलै महिन्याच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी आता एक महत्त्वाची अपडेट आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता देण्यासाठी राज्याच्या सामाजिक न्याय विभागाकडून 410 कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता लवकरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा होऊ शकतात. एकादशीच्या मुहूर्तावरती लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होऊ शकते. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. त्यामुळे एकादशीच्या मुहूर्तावरती तुमच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा होऊ शकतात. तर लाडक्या बहिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.